मुलांचे हट्ट पुरवणारी आई वेळप्रसंगी त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी देखील काहीही करू शकते. याचेच एक उदाहरण म्हणजे पुण्यातील महिला रिक्षा चालक तारा शेंडगे. त्या मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातील असून पुण्यात स्थायिक झाल्या आहेत. इनमिन 8वीपर्यंत झालेलं शिक्षण, त्यात अंगावर मुलांची जबाबदारी, मुलांचं शिक्षण, त्यांची करिअर, या साऱ्या जबाबदाऱ्यांना कसं तोंड द्यायचं असा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर होता. मात्र स्वतःच्या इच्छाशक्तीच्या जोरावर जवळ एकही पैसा नसताना त्यांनी अनेक संकटांवर मात करत रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करणं पसंत केलं.
मला वाटतं की महिलांना ज्यांना ज्यांच्या आवडीचा विषय किंवा ज्या संसारासाठी गरज लागते तिथे तर प्रत्येक बाई उभी राहते. मी म्हणते या जगातल्या सगळ्या स्त्रिया हिरकणीच आहेत. प्रत्येकजण त्यांच्या क्षेत्रात लढतच असतात. पण जर बेस्ट असेल तर व्यवसाय निवडावा असं माझी इच्छा आहे की बायकांनी स्वतःचे व्यवसाय काहीतरी करावं. छोटंसं असलं तरी पण सुरुवात करावी. आणि आपण काही करू शकत नाही असं अजिबात नाही आहे. त्या जगातली स्त्री खूप काही करू शकतात. एक बाई करू शकते जे कोणीच नाही करू शकत.
कर्ज काढून रिक्षा देखील खरेदी केली. आता त्या पुण्यात दिवसातील 12 तास रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह करण्याचे काम करतात. त्यांच्या या जिद्दीला letsupp मराठीचा सलाम.